अरे जागरण झालं, गोंधळ झाला, आता झाला शेतकरी राजा. मिरगाचा पडा पाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. मिरगाचा पडा पाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. सरकीची लागवड केली, सरकीची लागवड केली, पाणी मिरगाची वाहून गेली व पाणी मिरगाची वाहून गेली. पडा मोत्यावानी पाणी व राजा सर्जा चालली दोन्ही. जागरण झालं, गोंधळ झाला, आता झाला शेतकरी राजा. आता झाला शेतकरी राजा. मिरगाचा पडा पाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. मिरगाचा पडा पाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. मिरगाचा लागवड झाली, मिरगाचा लागवड झाली, शेतकऱ्याला खुशी केली व शेतकऱ्याला खुशी केली. गेले दिवस करीन वाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. जागरण झालं, गोंधळ झाला, आता झाला शेतकरी राजा. मिरगाचा पडा पाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. मिरगाचा पडा पाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. देवाची कृपा झाली व देवाची कृपा झाली, पेरणी मिरगामध्ये केली व पेरणी मिरगामध्ये केली. पीक येईन मोत्या वाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. जागरण झालं, गोंधळ झालं, आता झाला शेतकरी राजा. मिरगाचा पडला पाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. मिरगाचा पडला पाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. मिरगाचा पडला पाणी व राजा सर्जा चालले दोन्ही. सुखी झाला शेतकरी राजा, सुखी झाला शेतकरी राजा. दिवस सुखाचा येईन माझा, दिवस सुखाचा येईन माझा. गातो खंडेरायाची वाणी रे राजा सर्जा चालले दोन्ही. जागरण झालं, गोंधळ झालं, मिरगाचा पडला पाणी, राजा सर्जा चालले दोन्ही व मिरगाचा पडला पाणी. राजा सर्जा चालले दोन्ही व मिरगाचा पडला पाणी.